नमस्कार मित्रांनो, आपलं या A Y L academy या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण आज एकूण पंचवीस प्रश्न आपण बघणार आहे. ते तुमच्या येणाऱ्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहे. नवीन तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रश्न पहिला आहे, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर कोण असतात मित्रांनो? तर पंतप्रधान याचे काय असतात? अध्यक्ष असतात. नंतर प्रश्न क्रमांक दोन, युनोच्या सुरक्षा समितीवरील कायमस्वरूपी सदस्य कोण आहेत? तर कोणकोणते सदस्य? फ्रान्स, चीन व रशिया हे युनोच्या सुरक्षा समितीवरील कायमस्वरूपी सदस्य आहेत. प्रश्न तिसरा, राज्यघटनेतील स्पेलिंग मिस्टेक झाली, कोणत्या कलमानुसार आर्थिक आणीबाणी लागू करता येते? तर कोणत्या कलमानुसार लागू करता येते मित्रांनो? तीनशे साठ कलम यानुसार काय करता येते? या आर्थिक आणीबाणी लागू करता येते. आता आणीबाणी संदर्भाचे कलम जे आहेत तीनशे बावन्न व तीनशे छप्पन हे लक्षात ठेवा. आणीबाणीविषयी ही तीन महत्त्वाची कलमे. तर प्रश्न चौथा, रोजगार हमी योजनेचा जिल्हा स्तरावरील प्रमुख कोण असतो? तर जिल्हा स्तरावरील प्रमुख कोण असतो? जिल्हाधिकारी. प्रश्न क्रमांक पाच, कोल्हापूर जिल्ह्यातील चांदी कामास कामासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणते? तर कोल्हापूर जिल्ह्यामधील चांदी कामासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणते? हुपरी. प्रश्न क्रमांक सहावा, तर हा आपण आज मराठीचे पण काही प्रश्न घेणार आहोत, कारण की आपल्याला माहिती आहे मित्रांनो, सरळ सेवा असतील, पोलीस भरती असेल किंवा ज्या परीक्षा असतील तर त्यामध्ये चार महत्त्वाचे विषय असतात. त्यामध्ये पहिला असतो काय? गणित, बुद्धिमत्ता. नंतर दुसरा असतो मराठी, नंतर लँग्वेज असते इंग्लिश आणि महत्त्वाचा जो येतो जी के. असे चार प्रश्न किती? चार विषय शंभर मार्काला असतात, पंचवीस पंचवीसपैकी. त्यामुळे आपण सर्व विषयांचे यामध्ये प्रश्न कव्हर करणार आहे. नंतर प्रश्न क्रमांक सहावा, सविता या शब्दाला समानार्थी शब्द कोणता? तर सविता या शब्दाला समानार्थी शब्द आहे सूर्य. प्रश्न क्रमांक सातवा, गोबी वाळवंट कोणत्या दोन देशादरम्यान आहे? तर कुठे? चीन व मंगोलिया या दोन देशादरम्यान काय गोबी वाळवंट आहे. तर शक्यतो गोबी वाळवंट कोणत्या देशात विचारला जातो? तर चीनमध्ये. तर प्रश्न क्रमांक आठवा, पृथ्वीवर गोड्या पाण्याचा साठा किती टक्के? तर किती टक्के? झिरो पॉईंट तीन टक्के एवढा गोड्या पाण्याचा साठा यामध्ये पृथ्वीवरती आहे. नंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ, उष्णकटिबंधातील शुष्क पानझडी अरण्यात कोणती झाडे आढळतात? तर उष्णकटिबंधातील शुष्क पानझडी वनात कोणती? अंजन, सागवान आणि सिसम ही उष्णकटिबंधातील शुष्क पानझडी अरण्यात आढळणारी वन झाडे आहेत. प्रश्न क्रमांक दहा, राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य आरोग्य अभियान भारतात कोणत्या वर्षी सुरू झाले? तर कोणत्या वर्षी सुरू झाले? दोन हजार पाच साली राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान भारतामध्ये सुरू झाले. नंतर परत एक म्हण घेतली मराठीची. प्रश्न क्रमांक अकरा, पळसाला पाने तीन या म्हणीचा अर्थ काय? तर पळसाला पाने तीन, सगळीकडे मनुष्य स्वभाव सारखाच, म्हणजे पळसाला को कुठेही गेला आपण या जगामध्ये तर पळसाला पाने तीनच असणार आहे. म्हणजे मनुष्य कोट सगळीकडे मनुष्याचा स्वभाव कसा असणार आहे? सारखाच असणार आहे. या म्हणीचा तो समानार्थी अर्थ आहे. आता प्रश्न क्रमांक बारावा, टिटवाळा कोणत्या दोन नद्यांचा टिटवाळा येथे कोणत्या दोन नद्यांचा संगम झाला आहे? तर टिटवाळा येथे कोणत्या दोन नद्यांचा संगम झाला आहे? उल्हास व काळू या दोन नद्यांचा त्यामध्ये संगम झालेला आहे. नंतर प्रश्न क्रमांक तेरा, जागतिक हिंदी दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर कोणत्या दिवशी साजरा केला जातो जागतिक हिंदी दिन? तर दहा जानेवारी या दिवशी साजरा करतात. नंतर पुढील प्रश्न आपण घेणार आहोत. यामध्ये एक मिनिट मित्रांनो, पी डी एफ ओपन करतो. पी डी एफ ओपन झाली आपली. तर बघा, प्रश्न क्रमांक आपण घेणार आहोत. आपली मागची जी सिरीज आहे ते प्रश्न प्रश्न क्रमांक एकशे सोळा. तर आद्य क्रांतिकारक म्हणून कोणास ओळखतात? तर आद्य क्रांतिकारक म्हणून कोणास ओळखतात? वासुदेव बळवंत फडके यांना आद्य क्रांतिकारक म्हणून काय केलं जातं मित्रांनो? ओळखलं जातं वासुदेव बळवंत फडके. प्रश्न क्रमांक एकशे सतरा, वासुदेव बळवंत फडके यांचा जन्म कोठे झाला? तर त्यांचा जन्म कोठे झाला होता? कुलाबा जिल्ह्यात. कुठं? शिरवली या गावामध्ये त्यांचा जन्म झाला होता. यांना आद्य क्रांतिकारक म्हणून पण ओळखलं जातं. नंतर पुण्यामध्ये एक प्रश्न क्रमांक एकशे अठरा, सार्वजनिक काका म्हणून कोणास ओळखतात? तर कोणास ओळखतात? वासुदेव गणेश जोशी यांना सार्वजनिक काका म्हणून ओळखतात. प्रश्न क्रमांक एकशे एकोणीस, सार्वजनिक सभेची स्थापना कोणी केली? तर सार्वजनिक सभेची स्थापना कोणी केली? गणेश वासुदेव जोशी यांना आपण काय म्हणून ओळखतो? सार्वजनिक काका. आणि ती कधी केली होती सार्वजनिक सभेची स्थापना? इसवी सन अठराशे सत्तरमध्ये. हे वर्ष पण लक्षात ठेवा, याच्यावर बऱ्याच वेळेस प्रश्न विचारला जातो. नंतर प्रश्न क्रमांक एकशे वीस, अमृत बाजार पत्रिकेने कोणास देशप्रेमाने ओथंबलेला हिमालयासारखा उत्तम महापुरुष म्हटले होते? म्हट म्हटले होते तर कोणास म्हटले होते? वासुदेव बळवंत फडके यांना अमृत बाजार पत्रिकेने काय म्हटले होते? ओथंबलेला हिमालयासारखा उत्तम महापुरुष असं म्हटले होते. प्रश्न क्रमांक एकशे एकवीस, फडके यांचे वकीलपत्र कोणी घेतले? तर फडके यांचे वकीलपत्र कोणी घेतले होते? गणेश वासुदेव जोशी. प्रश्न क्रमांक एकशे बावीस, दत्त महात्म्य हा सात हजार ओव्यांचा ग्रंथ कोणी लिहिला? तर हा याच्यावर बऱ्याच वेळेस प्रश्न आला मित्रांनो, लक्षात ठेवा. जे विद्यार्थी एम पी एस सीचा अभ्यास करीत असेल किंवा स्पर्धा परीक्षेचा, तर त्यांच्यासाठी हा प्रश्न महत्त्वाचा आहे. दत्त महात्म्य हा सात हजार ओव्यांचा ग्रंथ कोणी लिहिला? वासुदेव बळवंत फडके. प्रश्न क्रमांक एकशे तेवीस, बॉम्बे असोसिएशन ही संस्था मुंबई येथे कोणी स्थापन केली? तर कोणी स्थापन केली ती? नाना शंकर शेठ. प्रश्न क्रमांक एकशे चोवीस, ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना लंडनमध्ये कोणी केली? तर कोणी केली होती? एक नोव्हेंबर अठराशे सहासष्टमध्ये दादाभाई नौरोजी यांनी ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना केली होती. नंतर प्रश्न क्रमांक एकशे पंचवीस, सार्वजनिक सभेची स्थापना कोणी केली होती? तर सार्वजनिक सभेची स्थापना कोणी केली होती? वासुदेव गणेश जोशी. आणि कधी? अठराशे सत्तर. तर दोन एप्रिल अठराशे सत्तर हा प्रश्न डबल झाला आहे. तर अशा पद्धतीने आज आपण अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण बघितले. त्यामध्ये मुंबई पोलीस जी दोन हजार चोवीसला झालेली परीक्षा यातले काही आपण प्रश्न बघितले. तर हे महत्त्वाचे प्रश्न, यापैकी किती प्रश्नाची उत्तरं तुम्हाला येत होते ते कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या AYL या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.